आपल्या लाईफमध्ये एखादा असा फ्रेंड येतो ज्याच्यासोबत आपण हळूहळू बोलणं वाढवतो आणि मग आपल्याला त्याच्यासोबतचं जे बॉन्डिंग आहे ते स्पेशल वाटायला लागतं. ती व्यक्ती आपल्याला खूप समजून घेते, आपली काळजी करते, आपल्याला काय हवं नको किंवा आपल्याला कोणती गोष्ट हवी आहे याची काळजी घेते, आपल्याला सतत प्रायोरिटी देते. आणि हे मग जेव्हा त्या समोरच्या व्यक्तीकडून, तिच्याकडून किंवा त्याच्याकडून आपल्यासाठी येतं तेव्हा आपल्या मनात एक विचार येतो की जर का हे सगळं माझ्यासाठी तो करत आहे किंवा ती करत आहे तर तिच्या मनात किंवा त्याच्या मनात माझ्याबद्दल प्रेम नक्कीच असेल. असं का होतं? कारण आपण त्या व्यक्तीसोबत अटॅच झालेलो असलेलो असतो, इमोशनली अटॅच झालेलो असतो आणि त्या व्यक्तीची आपल्याला सवय झालेली असते. जर का त्या व्यक्तीने एक दिवस आपल्याला मेसेज नाही केला तर आपण खूप सॅड होतो, का मेसेज केला नाही, काय झालं असेल, असं आपल्या मनात येतं. पण जरासं थांबा, कारण ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला इमोशनल क्लोजनेस किंवा इमोशनल बॉन्डिंग वाटत असतं तसंच त्या समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दल वाटते का? किंवा त्या व्यक्तीला फक्त आपल्यासोबत नॉर्मल बॉन्डिंग वाटत असेल की जसं की ही तर नॉर्मल फ्रेंडशिप आहे असं वाटत असेल तर तर मग आपल्या मनात उगाच ओव्हर थिंकिंग होतं की हे माझं ही फ्रेंडशिपच आहे की माझ्याकडून फक्त वन साईड लव आहे आणि उगाचच आपण त्या चांगल्या नात्याला बिघडवून टाकतो. समजा एक पणती आहे आणि ती शांतपणे ज्या ठिकाणी डिस्टर्बन्स नाही आहे हवेचा तिथंच ती राहणार आणि जर का त्या पणतीला सतत वारा लागत असेल तर ती विझून जाईल ना. तसंच काहीसं आपल्या नात्यामध्ये असतं. आपल्या नात्यामध्ये clarity नसेल किंवा पीस नसेल, ते नातं स्टेबल आणि त्या नात्यामध्ये कम्युनिकेशन नसेल तर मग ते नातं त्या पणतीप्रमाणे टिकत नाही. आणि खरंच जर का त्यातल्या एका पर्सनला किंवा आपल्याला वाटत असेल की हे प्रेमच आहे तर मग तिथं आपण clarity घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण समोरच्या व्यक्तीशी त्याबद्दल बोललो तर आपल्याला सुद्धा कळतं की आपल्या नात्याचं नेमकं स्वरूप काय आहे, की आपलं नातं नेमकं काय आहे. जिथं एकालाच फक्त प्रेम वाटते आणि दुसऱ्याला मैत्री वाटत असेल तर तिथं मग ती मैत्रीसुद्धा तुटते आणि मग ते प्रेम तर खूप लांबची गोष्ट आहे. नाहीतर मग आपण आपल्या माइंडमध्ये खूप स्वप्न रंगवत बसतो की ह्या हीच व्यक्ती माझं सोलमेट आहे किंवा हीच व्यक्ती आहे माझ्यासाठी, पण ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत निघून जाते आणि मग तिथून पुढे एकच विचार करतो की अरे मग आमच्यात काय होतं, मी तिच्यासाठी कोणी नव्हतोच का, किंवा मी त्याच्यासाठी काहीच नव्हतो का. सो मैत्री प्रेमासारखी वाटणं नॉर्मल आहे, पण पण त्या गोंधळात वाहत न जाता आपण त्या समोरच्या माणसाला clarity देणं, त्या नात्याबद्दल clarity करून घेणं हीच मॅच्युरिटी असते. तर तुम्हाला कधी तुमच्या मित्राबरोबर किंवा मैत्रिणीबरोबर असं फील झालंय का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मी Rutuja भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.